नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया थंडगार सोलकढी. सोलकढी आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर काही थंड प्यावंसं वाटलं तर इथं कैरीचं पन्हं, वेगवेगळ्या प्रकारची सरबतं आणि त्याबरोबरच सोलकढी येते. सोलकढी ही खूप छान अशी चवीला लागते आणि तिचे जे गुणधर्म आहेत सोलकढीचे ते थंड गुणधर्माची सोलकढी अशी आपण उन्हाळ्यामध्ये याचा स्वाद घ्यायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपण एक नारळ खोबरं काढून घेतलेलं आहे नारळाचं आणि त्या खोबऱ्याचे छान असे बारीक तुकडे केलेले आहेत. 7 ते 8 आपण कोकम अर्ध्या तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता हा जो नारळ आहे हा नारळ आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे भांडं ज्यूसचं भांडं आहे. ह्या भांड्यामध्ये आपल्याला हा जो नारळ आहे हा नारळ बारीक करून घ्यायचा आहे. थोडक्यात आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण नारळ भांड्यामध्ये घेतलेला आहे. एक हिरवी मिरची घेतली, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आपल्या सोलकढीला छान असा कलर येण्यासाठी आपण इथं बीट घेतलेला आहे. बीटची साल काढलेली आहे मी आणि साल काढून 3 ते 4 पीस बीटचे तुकडे केलेले आहेत आणि ते आपण घेतलेले आहेत. आणि एक अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला हा नारळाचा ज्यूस किंवा दूध काढून घ्यायचे आणि सोलकढी ही अगदी नारळाच्या दुधामध्ये केली जाते. तर हे पहा, इथं आपण अशा प्रकारे नारळाचं दूध काढून घेतोय. अर्धा ग्लास पाणी घालून आपण छान असा हा नारळ बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. आता इथं आपण बीट घातल्यामुळं तुम्ही पाहत असाल किती छान आपला कलर आलेला आहे. सोलकढीला आपल्याला वेगळा कलर घालायची गरज पडत नाही जेव्हा आपण इथं थोडंसं बीट घालतो आणि बीटामुळे चवही छान येते आणि कलरही सोलकढीला छान येतो. अगदी सोलकढी आकर्षक दिसते आपली. तर हे पहा, इथं मी दाखवते तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण कसं नारळाचं दूध काढायचं आहे. तर हे पहा, इथं आपण एक पहिल्या सुरुवातीला आपण एकदा हे काढून घेतलेलं आहे. नारळाचा ज्यूस आपण करून घेतला आहे किंवा नारळाचा आपण दूध काढून घेतोय. इथे एक गाळण घेतलेलं आहे मी. तुम्ही अगदी कपड्याच्या साह्याने कॉटनचा कपडा घ्यायचा, कपड्यामध्ये हा जो आपण नारळ बारीक केलेला आहे मिक्सरला तो कपड्यामध्ये घ्यायचा आणि पिळून घ्यायचा किंवा अशी बारीक चाळण घ्यायची. अगदी पिठाची चाळण जरी तुम्ही स्वच्छ धुवून घेतलात, स्वच्छ धुवून घ्या आणि पिठाच्या चाळणीने हा अगदी छान अशी हा जे दूध आहे नारळाचं हे गाळलं जातं. इथं मी ज्यूसची चाळण घेतलेली आहे, त्याच्यामुळे ह्या ज्यूसच्या गाळणीमध्ये मी गाळून घेते. तुम्हाला अगदी पिठाची चाळण घ्या किंवा कॉटनचा कपडा घ्या. आता एकदा आपलं हे काढून झालेलं आहे, आपण आणखी दुसऱ्या वेळेला करून घेऊया. 3 ते 4 वेळा आपल्याला हा नारळाचा दूध काढून घ्यायचा आहे. पहिल्या वेळेला आपण घेतलेला आहे, आता ही दुसरी बॅच आहे. हा दुसऱ्या वेळेलाही आपण जो नारळाचा किस आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून पुन्हा एकदा आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे. फक्त मसाले पहिल्या वेळेलाच फक्त मसाले घालायचेत आपल्याला, परत मसाले घालू नका तुम्ही. तर हे पहा, असं आता पुन्हा दुसरी वेळ आहे आपली ही आणि दुसऱ्या वेळेलाही आपण हा ज्यूस काढून घेतोय, दूध जे नारळाचं आहे ते काढून घेतोय. हे पहा, छान असं पुन्हा एकदा हे पिळून घ्यायचं आहे आपल्याला, चमच्याच्या साह्याने असं दाबून घ्यायचं आणि छान गाळणीने असा गाळून घ्यायचा आहे आपल्याला. अप्रतिम चवीचं हे सोलकढी होते मंडळी. अगदी जेवणानंतर जर तुम्ही सोलकढीचा स्वाद घेतलात तर जेवणही पचतं, पित्त वाढत नाही आणि शरीरात जर उष्णता वाढलेली असेल तर उष्णता वाढली असेल किंवा पित्त वाढलं असेल तर त्याच्यासाठी हा अगदी छान औषधी असं हे पेय आहे. तर हे पहा, इथं आता हे पूर्णपणे आपण असं गाळून घ्यायचं आहे. जे नारळ आपण बारीक करतोय मिक्सरला तो पूर्णपणे नारळाचं जे दूध आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा, अप्रतिम चवीची सोलकढी होते. अगदी 12 महिने याचा स्वाद घेतला जातो, पण उन्हाळ्यामध्ये जर ह्याचा स्वाद घेतला सोलकढीचा तर म्हणजे अगदी आपलं जे शरीर आहे ते शरीराला थंडाई मिळते. याच्यामध्ये नारळ आहे, आपण कोकम घालणार आहे, त्याच्यामुळे कोकम आणि नारळाचं मिश्रण हे शरीराला अगदी थंडावा देणारं आहे, शरीराची उष्णता कमी करणारं आहे. ही दुसऱ्या वेळेला आपण काढून घेतलेला आहे रस, तर दाखवते मी. हे पहा, नारळाचं दूध आपण छान असं गाळून घेतलेलं आहे. कशा प्रकारे हे झालंय ते मी दाखवते तुम्हाला. हे पहा, आता पळीच्या साह्याने आपण ढवळून पाहूया. अप्रतिम कलर, खूप छान कलरही आलेला आहे आणि ह्याला चवही अप्रतिम येते. हे पहा, छान असा घट्टसर आपला हा जे सोलकढी आहे ही छान अशी घट्टसर होते. हे पहा, आणि अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. कोणत्याही प्रकारची चाळण घ्या, अगदी चहाची गाळणी जरी तुम्ही घेतला तर चहाच्या गाळणीतून सुद्धा हा ज्यूस छान असा पडला जातो. अगदी पिठाची गाळण घ्या, चहाची घ्या किंवा ही जी आहे आपली ज्यूसची गाळण, त्यानेही छान असा हा जो ज्यूस आहे किंवा रस आहे किंवा नारळाचं दूध आहे हे दूध व्यवस्थित पडलं जातं. हे पहा, छान असं पळीच्या साह्याने आपण दाबून घेऊया आणि त्याचा पूर्णपणे आपल्याला अर्क काढून घ्यायचा आहे नारळाचा. अप्रतिम चवीची सोलकढी होते ही मंडळी. उन्हातून आल्या आल्या थंड अशी सोलकढी जर पिण्यात आपल्या आली तर फार छान, अगदी इतकं छान वाटतं, अगदी थंडगार असा थंडावा वाटतो शरीराला. तर हे पहा, इथं आता हे गाळून घेऊया आपण. आणि हा जो नारळाचा हे 3 वेळा आपण करून, ही तिसरी वेळ आहे, 3 ते 4 वेळा करून घ्यायचं आहे, पण आपलं 3 वेळा छान असं रस निघालेला आहे. आता मी दाखवते तुम्हाला हा चौथा कसा राहतो आपला नारळाचा. हा पहा, आता हे सगळं आपण हे अशा प्रकारे गाळून घ्यायचे. इथे तुम्हाला दिसत असेल खोबरं जे आहे, मी ज्यूसचं भांडं घेतलं आहे मिक्सरचं आणि त्याच्यामुळे हा खूप छान असा बारीक झालेला आहे, आपल्याला जास्ती गरज पडलेली नाही आहे. हे पहा, मी दाखवते हातावरती. हा पहा, आता हा नारळाचा चोथा राहिलेला आहे आणि ह्या चोथ्याचा तसा म्हणायला गेलं तर काही उपयोग होत नाही. आपण खत म्हणून एखाद्या झाडाच्या मुळाशी वगैरे टाका, खत म्हणून छान ह्याचा वापर केला जातो. हे पहा, आता काढून घेऊया आपण नारळाचा पूर्ण आपण कस ह्यातला काढून घेतलाय, दूध काढून घेतलंय, त्याच्यामुळे हा भाजीला वगैरे तर ह्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून हा जो चोथा आहे हा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाका, झाडाला खत म्हणून होईल.
आणि अशा प्रकारे हे छान असं हाताच्या साह्याने, पळीच्या साह्याने दाबून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपला आता इथं सोलकढी तयार आहे. 8 ते 10 मी कोकम अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. हे पहा, कोकमही आपले छान असे भिजलेले आहेत. आपल्या पाण्यालाही कोकमचा कलर छान उतरलेला आहे. आणि हे जे कोकम आहेत, हे कोकम अगदी आपण जे म्हणतो महत्त्वाचा पदार्थ आहे ज्या सोलकढीसाठी आपल्याला पाहिजे. तर हे पहा, तर हे छान असे चुरून घेतलेत मी, भिजलेही आहेत आपले छान कोकम. थोडंसं पाणी घालूया आणि पाणी घालून पुन्हा एकदा ह्याचं थोडासा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. एका नारळासाठी 8 ते 10 कोकम भरपूर होतात आणि एका नारळामध्ये 8 ते 9 ग्लास आपली सोलकढी तयार होते. 30 रुपयाचा नारळ मंडळी, अगदी 30 रुपयाच्या नारळामध्ये आपण 300 रुपयाची सोलकढी घरच्या घरी सहज बनवू शकतो. हे पहा, आणि अगदी खूप छान चवीची सोलकढी होते ही. अगदी तुम्ही 1 लिटरची बॉटल जर असेल घरी, काचेची बॉटल असेल सरबताची वगैरे, तर त्याच्यामध्ये ही सोलकढी भरून ठेवा, फ्रीजला ठेवा. अगदी महिनाभर म्हटलं तरी, अगदी 15 दिवस म्हटलं तरी याचा स्वाद तुम्ही घेऊ शकता. आपण जेव्हा सर्व करतो त्यावेळेस बर्फ घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि ही सोलकढी सर्व करायची. छान अशी घट्टसर एका नारळामध्ये आपली सोलकढी झालेली आहे. जेव्हा सोलकढीसाठी आपण नारळ घेतो तर तो नारळ ताजा असावा, नारळ सुकलेला किंवा वाळलेला असा नसू नये. जर ताजा नारळ असेल तर छान असं नारळाचं दूध निघतं आणि आपली सोलकढी ही भरपूर होते. हातावर मी घेऊन पाहिलं, थोडंसं मीठ कमी वाटतंय मला, म्हणून थोडंसं आपल्याला मीठ इथं घालायचं आहे. हे पहा, आणि मीठ घालून हे छान असं ढवळून घेऊया आपण. अगदी घरी पाहुणे आले, उन्हाचे अगदी ऊन भरपूर असेल, उन्हाचे पाहुणे वगैरे आले तर आपल्याला बाकीची सरबतं करण्यापेक्षा सोलकढी पटकन करून तुम्ही फ्रीजला ठेवलेली असेल तर पटकन तुम्ही सोलकढी सर्व करू शकता पाहुण्यांसाठीही. हे पहा, आणि छान अशी ही सोलकढी आपली तयार आहे. हे पहा, अशी घट्ट एकदम सोलकढी झालेली आहे आपली. 1 ते 1.5 लिटर सोलकढी आपली झालेली आहे एका नारळामध्ये. आणि ज्यावेळेस तुम्ही सर्व कराल त्यावेळेस थोडंसं थंड पाणी घ्या. थंड पाण्यामध्ये ही सोलकढी, बर्फाचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर वरून चिरून द्या. मस्त सोलकढी अगदी छान तयार होते. कोथिंबीर घालते मी आणि हे पहा, आता छान असं कोथिंबीर घालून ढवळूया आपण. आणि आता आपण सर्व करूया. मस्तपैकी आपली सोलकढी तयार आहे. अगदी नॉनव्हेजच्या जेवणानंतर जर तुम्ही सोलकढीचा स्वाद घेतला तर जेवण पचायलाही हलकं जातं, ॲसिडिटी आपली पित्त वाढत नाही आणि छान असं पचन होतं आणि थंडावाही, शरीराची उष्णताही कमी होते. चला तर मग आता मग सर्व करूया आपण सोलकढी. एक 2 ते 3 आपण इथं बर्फ घेतलेला आहे आणि ही आता सोलकढी आपण सर्व करतोय. घट्टसर अशी सोलकढी झालेली आहे आपली.
हे पहा, आता सर्व करूया आपण. अगदी याच्यामध्ये तुम्ही थंड पाणी, अर्ध थंड पाणी आणि अर्धी सोलकढी घेतली तरीही ह्याचा चव खूप छान लागते. अगदी चवदार सोलकढी होते आपली. मी बर्फ घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही थंड पाणीही घेऊ शकता, कारण सोलकढी आपली भरपूर घट्ट झालेली आहे. आणि थोडीशी पातळ करायची असेल तर थंड पाणी घेऊन आपण ही सोलकढी पातळ करू शकतो. एका नारळामध्ये आपले 8 ते 10 ग्लास सोलकढी झालेली आहे. हे पहा, छान अशी फ्रीजला भरून ठेवली तुम्ही तर अगदी पूर्ण मे महिना तुम्ही ह्याचा पूर्ण स्वाद घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपण सोलकढी केलेली आहे. अगदी महाराष्ट्राचं खास पेय म्हणायला काहीच हरकत नाही आहे. हे उन्हाळ्यामध्ये खूप ठिकाणी हे सर्व केलं जातं, अगदी घरोघरी ही सोलकढी केली जाते. तर अशा प्रकारे पहा, तुम्ही करून पहा, पिऊन पहा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनल लाईकही करा. हे पहा, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीही लाईक करा. आणि हे पहा, छान अशी सोलकढी आपली तयार आहे. तर मला वाटतं अशा प्रकारे ह्या मे महिन्यामध्ये आपण सोलकढीचा स्वाद घ्यायला काहीच हरकत नाही. करून पहा, पिऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.